तुम्हालाच पाहून राहिली होती आणि तुम्ही आता
हा. वरती होतो आम्ही.
हां, ती आता डी सी आर घेऊन गेली एस पी ऑफिसला. मी म्हटलं त्याच्याच मग टेन्शन मी तुम्हाला मला वाटलं इथं बोलून राहिले पाहिजे, इथं असाल उभे म्हणून मी आली.
दिनांक पंधरा पाच पंचवीस रोजी पोलीस स्टेशन लोहारा हद्दीमध्ये चौसाळ्याच्या जंगलामध्ये एक अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये एक मृतदेह मिळून आला होता. आम्ही घटनास्थळावर जाऊन सर्व आमच्या आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी घटना घटनास्थळावर गेलो आणि मृतदेहाची पाहणी आणि घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर आम्ही तपासाची चक्रे फिरवली. आमचे जे गोपनीय सूत्रधार आहे किंवा गोपनीय माहितगार यांच्याकडून माहिती संकलित करणं सुरू केलं. त्या अनुषंगाने आम्हाला अशी माहिती मिळाली की जे दारव्हा रोड जे बार आहे या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की शंतनू देशमुख नावाचा जो इसम आहे दिनांक तेरा तारखेपासून हा घरी नाही आहे आणि तो बारमध्ये जो रेग्युलर दारू प्यायला जात होता त्या ठिकाणी तो आलेला नाही आहे, अशी चर्चा आमच्यापर्यंत आली. आणि ज्या लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना मग त्यांना विचारपूससाठी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं की तेरा तारखेपासून आमच्याकडे शंतनू देशमुख आलेला नाही, तो रेग्युलर यायचा पण तो आलेला नाही. त्याच्यानंतर आम्हाला आम्ही त्यांनी त्यांची माहिती पटवली, फोटोग्राफ त्यांना दाखवले आम्ही मृतदेहाचे, त्यांनी फोटो पा बघितले आणि ज्या इसमाबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली शंतनू देशमुख, त्या दिवसचं त्यांचं शर्ट घातलं होतं त्यांनी आणि घटनास्थळावर आम्हाला त्या कलरचे काही कपडे मिळाले, त्याच्यामध्ये ते थोडेफार मिळणारे होते. आम्हाला तो धागा मिळाला तपासासाठी. त्या अनुषंगाने.